नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, नागपूर असेल, संगमनेर असेल, पनवेल असेल. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं टोमॅटो बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार झाले आहे. आज सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे रायगड या ठिकाणी 3500 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये पावसामुळे मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढणे अपेक्षित आहे. गेल्या काही दिवसापासून जो बाजारभाव 10 ते 20 रुपये होता, आता हा बाजारभाव 30, 40, 50 रुपयापर्यंत जाण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणी 20, 30, 40 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. कॅरेटनुसार जर बघितलं तर 600, 700, 800 रुपयाचा बाजारभाव महाराष्ट्रामधील नाशिक असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चॅनलला तुम्ही पहिल्यांदा बघत असाल, चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. टोमॅटो बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून आपण रोजच्या रोज घेत असतो. याच्यामध्ये सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव, त्याचबरोबर आवक या गोष्टी आपण या चॅनलच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत असतो. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे. पहिलं मार्केट आहे नागपूर मार्केट. नागपूर मार्केटचा विचार जर केला तर आज एकूण 1050 क्विंटल आवक आलेली होती. सरासरी बाजारभाव 2000 ते 2750 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये. सरासरी दर 20 रुपये ते 27.5 रुपये नागपूर या ठिकाणचा आजचा बाजारभाव होता. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट सोलापूर मार्केट 450 क्विंटल आवक आली. 400 रुपये ते 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये. सरासरी दर 4 रुपये ते 25 रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट मुंबई मार्केट 1909 क्विंटल आवक आले. 1400 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये. सरासरी दर 14 ते 20 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. कोल्हापूर मार्केट 195 क्विंटल आवक आले. 1000 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये. सरासरी दर 10 ते 20 रुपयापर्यंत आहे. पुणे मार्केट 4020 क्विंटल आवक आले. 700 रुपये ते 1500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मार्केटमध्ये. सरासरी दर 7 रुपये ते 15 रुपयापर्यंत आजचा टोमॅटो मार्केटचा रेट आहे. रायगड मार्केटचा विचार जर केला तर 970 क्विंटल आवक आले. महाराष्ट्रातील सर्वाधिक बाजारभाव 3000 ते 3500 रुपये प्रति क्विंटल, 30 ते 35 रुपये किलोप्रमाणे बाजारभाव रायगड या शहरामध्ये आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेटेड रेट अहिल्यानगर 1100, छत्रपती संभाजीनगर 2500, कोल्हापूर 2000, मुंबई 2000, नागपूर 2780, नागपूर 2500 रुपये, पुणे 1600 रुपये, रायगड 3500 रुपये, रत्नागिरी 1500, सांगली 1500 रुपये प्रति क्विंटल, पुणे 1600, सांगली 1500, सातारा 2000, सोलापूर 1400, कोल्हापूर 2000 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप टोमॅटो मार्केट रेट. Video जर आपणास आवडला, लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.